Welcome back dear friend, स्वागत आहे आपलं आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मी Shrihari Pawar आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जे काही शिक्षक आहेत आणि जे शिक्षक होऊ इच्छित आहेत अशा सर्व उमेदवारांना टीईटी ही परीक्षा देणे बंधनकारक आहे. आणि ही टीईटी परीक्षा, आता हिचा नेमका अभ्यासक्रम काय आहे, महा टीईटी म्हणजे महाराष्ट्र राज्य टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, याचा syllabus आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच असेल की टीईटी ही परीक्षा ही दोन भागामध्ये विभागलेली आहे. पहिला भाग म्हणजे पेपर क्रमांक एक आणि दुसरा भाग म्हणजे पेपर क्रमांक दोन. पहिला पेपर, ज्याला आपण पेपर क्रमांक एक असं म्हणतो, तर तो इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गांसाठी घेतला जातो. म्हणजे ज्या शिक्षक मित्रांना पहिली ते पाचवी या वर्गांना शिकवायचं आहे त्यांना टीईटीचा पेपर वन क्वालिफाय करावा लागतो. आणि जे शिक्षक बांधव त्यांना वरच्या वर्गांना शिकवायचं आहे, म्हणजे सहावी ते आठवी या वर्गांना शिकवायचं आहे, त्यांना टीईटीचा पेपर दोन क्वालिफाय करावा लागतो. मग आता पेपर वन साठी काय अभ्यासक्रम आहे, पेपर टू साठी काय अभ्यासक्रम आहे हे जाणून घेऊया. सगळ्यात पहिली आणि आनंदाची गोष्ट अशी की जे कोणी सेवेमध्ये शिक्षक आहेत, ज्यांची इतके वर्ष सेवा झालेली आहे, आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्वांनाच ती परीक्षा द्यायची आहे. मग बऱ्याचशा शिक्षक मित्रांना कम्प्युटर हँडलिंग हे थोडंसं त्रासदायक वाटते. मग याच्यामध्ये आपला प्लस पॉईंट असा आहे की ही परीक्षेचा जो मोड आहे, परीक्षेचा जो मोड आहे तो कसा आहे, ऑफलाईन. ऑफलाईन म्हणजे ही ऑनलाईन एक्झाम होणार नाहीये. ही तरी एक चांगली गोष्ट आहे की ज्याच्यामुळे क्वेश्चन पेपर आपल्या समोर असतो आणि क्वेश्चन पेपरमध्ये आपण प्रश्न वाचून ऑप्शन बघून तिथे अँसर शीटमध्ये आपल्याला डार्क करायचं असते, सर्कल करायचं आहे. तुम्ही सगळे शिक्षक मित्र आहेत, तुम्हाला माहित आहे नवोदयची परीक्षा कशी होते, मुलं कसे पेपर सोडवतात, ऑप्शन असतात, option A B C D, त्यापैकी एक ऑप्शन आपल्याला डार्क करायचा असतो आणि ते आपण त्या अँसर शीटवर करत असतो. तर ही जी परीक्षा आहे ही ऑफलाईन होणार आहे, म्हणजे कशी की ऑनलाईन होणार नाहीये, कम्प्युटरवर परीक्षा द्यायची गरज नाहीये, क्वेश्चन पेपर आपल्याला मिळणार आहे. आता बघा, आपण पहिले पहिल्या पेपरची माहिती घेत आहोत, नंतर मी पेपर दोन बद्दल तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या पेपरमध्ये आता एकूण विषय किती आहे, म्हणजे ही परीक्षा जी होणार आहे ना, तर या परीक्षेमध्ये आपल्याला अभ्यास करायचे विषय कोणते कोणते आहेत, तर याच्यामध्ये पाच विषय आहेत. एकूण विषय किती आहेत, पाच. तर ते कोणते कोणते, आपण ज्या विद्यार्थ्यांना शिकवत असतो त्या विद्यार्थ्याचा अभ्यास शिक्षकाचा असला पाहिजे. आणि ही परीक्षाच मुळात शिक्षक पात्रता परीक्षा आहे, म्हणजे शिक्षक हा पात्र आहे की नाही हे तपासलं जाणार आहे. मग तो विद्यार्थ्यांबद्दल काय जाणतो, किती जाणतो हे माहीत करून घेण्यासाठी त्याला बाल विकास आणि अध्यापन शास्त्र बाल विकास म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट है ना. तर बघा, याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॅगॉजी, म्हणजे बाल विकास आणि अध्यापन शास्त्र असं या विषयाचं नाव राहणार आहे. बघा, पहिला जो विषय आहे बाल विकास आणि अध्यापन शास्त्र, म्हणजे एक प्रकारचे चिल्ड्रन सायकोलॉजी टाईपचे क्वेश्चन याच्यावर असतात की विद्यार्थ्यांची मानसिकता कशी ओळखावी, विद्यार्थ्यांची अध्ययन पातळी ती लक्षात घेऊन कोणची अध्यापन पद्धती वापरायची, ह्या संदर्भात जी काही माहिती असते ती या विषयामध्ये असते. आणि हा एक सायकोलॉजिकल टाईप पेपर असतो, खूप सोपा असतो, प्रश्नही खूप छान असतात, चॅलेंजिंगही असतात आणि खरोखर वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपण कशा प्रकारे डिसिजन घेतले पाहिजे, म्हणजे डिसिजन मेकिंग संबंधित प्रश्न याच्यावर विचारले जातात. तर हा एक माझ्या आवडीचा आहे, सर्वांनाही आवडतो, जे शिक्षक आहेत त्यांना तर आवडणारच आहे. तर हा एक कंपल्सरी पेपर आहे. ठीक आहे. पेपर नंबर दोन याच्यामध्ये आहे भाषा, लँग्वेज, लँग्वेज वन. आता बघा, आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, त्याच्यामुळे मोस्ट प्रॉबेबली आपल्या सर्वांची जी पेपरची प्रथम भाषा असते ती आपण मराठीच निवडतो, आहे की नाही. म्हणून तुम्ही फर्स्ट लँग्वेज कोणतीही निवडू शकता. फॉर एक्झाम्पल मराठी आहे किंवा इंग्रजी आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्ही फर्स्ट लँग्वेज इंग्रजी देखील निवडू शकता, पण मग तुम्हाला तिसरा विषय काय आहे, भाषा टू, म्हणजे भाषा दो दुसरी. तर एकदा तुम्ही मराठी प्रथम लँग्वेज म्हणून निवडली असेल तरी चालते, सेकंड लँग्वेजमध्ये तुम्ही इंग्लिश निवडू शकता. समजा इथे तुम्ही इंग्रजी निवडलं तर काय आहे, Paper one तुमचा भाषेचा राहील, तो मराठीचा राहील, आणि पेपर टू भाषा म्हणजे भाषाचा जो पार्ट आहे भाषा नंबर दोन, हे याच्यामध्ये तुम्ही इंग्लिश वगैरे निवडू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा याच्यामध्ये विषय येणार आहे तो आहे आपला गणित, मॅथमॅटिक्स. कंपल्सरी गणित आहे. पहिली ते पाचवी या वर्गांना शिकवण्यासाठी आपल्याला गणितीय पातळी देखील आपली तपासून द्यावी लागते. टीईटी मध्ये आपली ती पातळी तपासण्यासाठी है ना, गणित विषय देखील एक आपल्याला आहे. त्याच्यानंतर पाच नंबरला आपल्या याच्यामध्ये जो आहे तो आहे पर्यावरण अभ्यास, ज्याला आपण काय म्हणतो एन्व्हायरमेंटल स्टडी, ईव्हीएस है ना, याला परिसर अभ्यास, ईव्हीएस असं देखील म्हटलं जाते. तर याच्यामध्ये थोडेसे सायन्सच्या संदर्भात असे काही प्रश्न विचारले जातात. बाकी याच्याबद्दल आपण जे डिटेल विवेचन आहे ते पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मला असं वाटतं की तुम्हाला आता या पेपर वन साठी आवश्यक असलेले जे काही विषय आहेत ते समजले. पुन्हा एकदा सांगतो बघा, पहिला पेपर आहे सीडीपी. सीडीपी म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॅगॉजी, म्हणजे बालविकास आणि अध्यापन शास्त्र.
त्याच्यानंतर दुसरं भाषा वन, म्हणजे पहिली भाषा आणि दुसरी भाषा. पहिली भाषा मराठी निवडली असेल तर दुसरी भाषा इंग्रजी निवडू शकता. म्हणजे बघा, समजा आता याच्यामध्ये या टॉपिकवर तुम्हाला तीस प्रश्न आले उदाहरणार्थ, प्रश्नांच्या प्रश्नांची संख्या मी ती देखील तुम्हाला डिटेल सांगणारच आहे. याच्यावर तीस प्रश्न आले, भाषा या विषयासाठी तीस प्रश्न आले तर इंग्रजी या विषयासाठी तुम्हाला तीस प्रश्न येणार, गणितासाठी तीस प्रश्न येणार आणि परिसर अभ्यासासाठी तीस प्रश्न येणार. असे टोटल एकशे पन्नास प्रश्न. बघा, एकशे पन्नास प्रश्न आणि तुम्हाला एकशे पन्नास प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देखील एकशे पन्नास मिनिटाचा आहे. म्हणजे खूप चांगला वेळ आहे. एवढ्या वेळेमध्ये आपण आपला पेपर खूप शांततेने आरामात सोडवला जाऊ शकतो. पण टाइम मॅनेजमेंट हे महत्वाची गोष्ट आहे. आता बरेचसे शिक्षक बंधू भगिनी खूप वर्ष झाले सेवेमध्ये आहेत, इतरांच्या परीक्षा घेण्याची आपल्याला सवय असते, पण स्वतः वेळेमध्ये परीक्षा देणे हे देखील आपल्याला आता करायचं आहे. म्हणजे जे सेवेमध्ये आहेत त्यांच्यासाठी म्हणतोय मी, आणि जे नवीन मंडळी जी आहे परीक्षेची तयारी करत आहे ते तर ऑलरेडी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची एवढी तयारी करत आहेत की त्यांना माहीतच आहे कशा प्रकारे याच्यामध्ये पास करायचं आहे. तर त्याच्यामध्ये पण स्ट्रॅटेजी महत्वाची आहे. जर स्ट्रॅटेजी आपली ठरवून घेतली नाही तर काय होऊ शकते, टाइम मॅनेजमेंट नाही झालं तर मग आपला पूर्ण पेपर सोडवणेही नाही होणार आहे. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज पासिंग क्रायटेरिया आहे. तो कोणत्या कॅटेगरीला, जसं की ओपन मध्ये आहोत तर ओपन वाल्यांसाठी किती टक्के घेणं आवश्यक आहे, दीडशे पैकी तुम्हाला साठ टक्के गुण घेऊन क्वालिफाय व्हावं लागते, तेव्हाच तुम्ही ही परीक्षा पात्र झालेली असतात. आणि राखीव वर्ग जे आहेत ज्याला आपण कॅटेगरीज म्हणतो, तर त्या कॅटेगरीच्या वर्गांना थोडंसं कमी लागते. तर उदाहरणार्थ राखीव जे आहे कॅटेगरीचे वर्ग आहेत त्यांना फिफ्टी फाईव्ह पर्सेंटेज. समजा आता हे दीडशे गुणाची परीक्षा आहे, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये आहात, ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला लागणार आहे साठ टक्के. मग एकशे पन्नासचे साठ टक्के बघा, एकशे पन्नासचे साठ टक्के. आता याचे पण सूत्र असतात, नवोदयच्या परीक्षा तुम्ही दिलेल्या असतील किंवा घेतलेले असतील त्याच्यामध्ये हे सांगितलेलं असते. बघा, झिरो झिरो कॅन्सल, पंधरा सक नव्वद, म्हणजे नव्वद गुण हे फक्त तुम्हाला या परीक्षेत क्वालिफाय होण्यासाठीच लागणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा ओपन कॅटेगरीचा जो काही कॅन्डिडेट असेल त्याला पास व्हायचं असेल तर नाईन्टी मार्क्स त्याला वन फिफ्टी आउट ऑफ घ्यावा लागणार आहेत. एकशे पन्नास पैकी नव्वद गुण, नव्वदच्या वर आले तुम्ही क्वालिफाय झाले. पुढे आणखीन काय क्रायटेरियाज आहेत जे टेट साठी आहेत, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे आपण, कारण डिटेल एवढं चाललोय मी तर व्हिडिओ मोठा देखील होत आहे. बघा, नव्वद गुण घेतले ओपन मधून पास. आणि जर समजा तुम्हाला कॅटेगरीमधून कॅटेगरीमधून पास व्हायचं आहे तर तुम्हाला one fifty out of fifty five पर्सेंटेजच लागणार आहे. किती लागणार आहे? Fifty five percentage. बघा, म्हणजे थोडे कमी मार्क लागणार आहेत. कॅटेगरीमधून तुम्हाला काय लागणार आहे, थोडे कमी मार्क्स लागणार आहेत. बरं, आता बघूया आपण, हे थोडंसं मी रफ करतो.
चला आता पुढे जाऊया. बघा यामध्ये काय आहे आपलं की एकूण विषय तुम्हाला सांगितलं मी पाच विषय आहेत. वेळ किती आहे तर एकशे पन्नास मिनिटे आहे. किती आहे? एकशे पन्नास मिनिटे म्हणजेच दोन तास तीस मिनिटे. भरपूर वेळ आहे, सफिशियंट वेळ आहे. प्रश्न प्रकार M C Qs type question आहेत. एम सी क्यूज म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न याच्यामध्ये आपल्याला दिलेले असतात. म्हणजे एक प्रश्न आणि तिथे वन टू थ्री फोर असे ऑप्शन असतात आणि त्यापैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचा असतो. तर हा पण एक चांगला प्रकार आहे. एकूण गुण मी आधीच सांगितलेले आहे वन फिफ्टी एकशे पन्नास मार्क आहेत. मार्किंग स्कीम, एका प्रश्नाला तुम्हाला एक गुण मिळणार आहे, है ना. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, ही एक पॉझिटिव्ह पॉइंट यामध्ये आपल्याला दिसून येतो. निगेटिव्ह मार्किंग नाहीये. प्रश्नांचं स्वरूप बहुपर्यायी आहे म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. आणि याचा जो दर्जा आहे हा कसा आहे, बारावी पर्यंतचा आहे. म्हणजे इयत्ता बारावीचे जे विद्यार्थी अभ्यासक्रम आहे त्यांचा त्यांच्या अभ्यासक्रमाशी अनुरूप अशी काठिण्य पातळी या पेपरची राहणार आहे. मित्रांनो, फार काही अवघड परीक्षा नसणार आहे, परंतु एवढं सोपंही नाहीये की नाहीतर आतापर्यंत एवढे मोठे संख्येने शिक्षक बंधू भगिनी आपल्याला बघायला मिळतात, पण ही परीक्षा पास झालेले ते दिसून येत नाहीत. याचं कारण आहे की परीक्षेचा अभ्यासक्रम नीट समजून न घेणे. अभ्यासक्रम नीट समजून घेतला तरच तुम्ही काय करू शकता, अभ्यास करणार. अभ्यास करून देखील आता सगळ्याच विषयाचा अभ्यास अ, अ पासून ज्ञ पर्यंत घेणे कठीणच आहे किंवा एवढा वेळ आपल्याकडे नाहीये, कारण आपण काही आता विद्यार्थी दशेमध्ये नाहीये. आपल्याला भरपूर कामं असतात, शाळा दिवसभर शाळा करायची, घरी आल्यानंतर परिवार परिवार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आहे की नाही. फार वेळ घेत आहे मित्रांनो, पण सगळं व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता अधिक वेळ न घेता मी व्हिडिओला इथे कट करतो आणि नवीन व्हिडिओमध्ये याचं सहावी ते आठवीचा मी तुम्हाला अभ्यासक्रम सांगतो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शिक्षक बंधू भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद.